बघू शकता मित्रांनो, या सगळ्या कशा म्हशी आहेत आणि त्या येथील स्वच्छता बघू शकताय कशी आहे. स्वच्छता कशा प्रकारची यांनी ठेवलेली आहे. एकंदरीत या गोठ्यातली स्वच्छता बघितली तर किती सुंदर स्वच्छता यांनी केलेली आहे, ठेवलेली आहे या गोठ्यामध्ये, बघू शकताय तुम्ही. अशा प्रकारे पाण्याच्या प्रेशरनी या सगळ्या म्हशी धुतल्या जातात, जेणेकरून अतिशय स्वच्छ हे सगळा गोठाही होतो आणि त्याचबरोबर म्हशीही स्वच्छ होतात. म्हशीही स्वच्छ स्वच्छ प्रकारे होतात. आता ही म्हैस किती स्वच्छ आहे बघू शकता मित्रांनो, किती स्वच्छ आता ह्या म्हशींना त्यांनी धुतलेला आहे. बघू शकता मित्रांनो, आता आंबवण टाकण्याचं काम चालू आहे आणि आत्ता सध्याला या टोपल्यामध्ये हे आंबवण टाकत आहेत. आणि आत्ता हे मामा हे आंबवण डोक्यावरती घेऊन आता गोठ्यामध्ये, इकडल्या गोठ्यामध्ये जाणार आणि त्या मशीनना ते आंबवण देत देत असतात. आता ते जात आहेत आंबवण टाकायला. या सगळ्या 1 ते 1.5 लाखपर्यंत किमतीच्या म्हशी आहेत. या सगळ्या म्हशी बघू शकताय तुम्ही कशा प्रकारच्या आहेत मित्रांनो. किती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी म्हशी आहेत या सगळ्या बघू शकताय मित्रांनो तुम्ही, किती मोठ्या प्रमाणात आहेत. आणि सगळ्या मुर्रा आणि जाफर जातीच्या म्हशी आहेत. जाफर जातीच्या म्हशी आहेत. आत्ता गव्हाणीमध्ये या चारा खात आहेत, चारा खात आहेत गव्हाणीमध्ये आत्ता सध्याला हे. सकाळ आणि संध्याकाळ व्यवस्थितरित्या यांना खुराक दिला जातो आणि या म्हशीचं संगोपन व्यवस्थितरित्या केलं जातं, जेणेकरून दूध देण्याची क्षमता यांची भरपूर असते मित्रांनो. आंबवण टाकण्याचं आत्ता सध्याला काम चालू आहे. आंबवण या टोपल्यामध्ये घेतात, आंबवण घेऊन या मशीनना ते आंबवण देत असतात. आत्ता दूध काढण्याची वेळ झालेली आहे यांची.
नमस्कार, मी कुशाल गवळी. हे बघा, हा 15 लिटरचा डब्बा आहे सरसो तेलाचा. हा डब्बा आणि ही सरकी, 4 पोते सरकी आणि 2 पोते चुनी, या अशा प्रकारे कालवलं जातं. इथं पाव असतात 4 पोते. हे बघा, एवढा ढिगा लागलेला आहे ना, हे पावाचा, परत खोड असतंय ते आपल्या हरभऱ्याचं ते, आणि चुनी, परत खोबरं, परत आणखी असे आपलं ते प्रकारचे असतात, हे काय म्हणते सरसो पेंड, हे 4 प्रकारचे कालवून या टाकीमध्ये टाकत जातं. टाकीमध्ये टाकल्यानंतर ते प्रत्येक जोडीला या 3 बालट्या द्याव्या लागतात. आपलं जे हे असं उचलून द्यावं लागतं, ते जोडीमध्ये टाकतात ते. आणि याचा असं आहे, दुधाहून म्हैस कमी होत नाही.
नाही.
याचं म्हणजे प्युअर खाद्य आहे ते. हे बघा, हे बघा, हे दिसतात ना, हे बघा, हे पाव, हे बघा, हे खोबरं, हे खोबरं पूर्ण मिक्स झालं त्याच्यात. सरकी, चुने आणि एक खोड असते हरभऱ्याची, हे पूर्ण मिक्स करून त्याच्यात कालवलं जातं ते. आणि पलटी मारून या 3 वाजता टाकावं लागतात. 3 वाजता टाकल्यानंतर आता त्यांना आंबवून टाकलं गेलं. आंबवून टाकतील, मग लगेच धारा काढल्यानंतर मग कुठे टाकायचे त्यांना. कुट्टे वगैरे टाकले, पाणी पाजून मग काम आवरून जातं, निवांत बसतील ते आता.